सर, अरे सर्कल करा ना, सर्कल.
तोडून आणले इथं. तो गाईज, आम्ही ना जेवण करून झालंय आमचं, थोडासा Dance पण करून झालेला आहे माझा. मी Dance केलेला व्हिडिओ आहे की नाही माहिती नाही आता, माझ्या लक्षात पण नाहीये. तर जेवण करून झाले. जेवण आहे ना चांगलं आहे व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये. मी व्हेज खाल्लंय, बाकीच्या काही जणांनी नॉनव्हेज पण खाल्लंय. तर नॉनव्हेजवालं व्हेजवालं सगळं जेवण चांगलं आहे, म्हणजे टेस्टी आहे, खाऊ शकतो आपण. तर ह्या लाईट्स मागे तर मी मगाशी पण सांगितलं की खूप छान दिसतात ते म्हणून. तर आम्ही आता Bornfire पण केलंय त्यांनी आता, तर आम्ही तिथे बसणार आहे आता. आणि Music पण आहे ऑन कुठे कुठे, तर छान वाटतंय इथे. ही ही Bornfire म्हणजे प्रत्येक जे टेंटचे आहेत ना त्याच्या इथे सेपरेट त्यांचं Bornfire केलेलं आहे, तर ते छान वाटतंय. आता वाजलेले आहेत पावणे बारा, तर मे बी एक वाजेपर्यंत असेल Bornfire. अय संपत पण आली. हा मी म्हणते एक वाजेपर्यंत आहे आणि तिथे मला तर संपत आल्यासारखी दिसतीये. कोण कोण आहेत त्याच्या शेजारी बसलेले. सो असं छान वाटतंय सगळं. आता बारा वाजत आले तरी पण सगळं छान वाटतंय. भेटूया परत. गाईज, आम्ही ना शेकोटीच्या शेजारी बसलो आणि इकडे हिरोईन आमची रेडी आहे. आणि ही लाकडं आहेत ना, ही वाली लाकडं ह्या वहिनींनी तोडून आणली आहेत. इथं ना शेकोटी बनवली आहे त्यांनी, माहितीये का, मस्तपैकी. आणि आता त्या गाणं पण म्हणणार आहेत, वाट बघतोय आम्ही सगळेजण यायची, मग त्या गाणं म्हणणार आहेत. तर मस्तपैकी शेकोटीचा आनंद घेतोय. हे ना गावाला गेल्याशिवाय आम्हाला काही बघायला पण नाही भेटत, म्हणून मग इकडे आलोय. भेटूया परत.
बोल की मग. राहों में उनसे
मुलाकात हो गई, राहों में उनसे मुलाकात हो गई, जिसे डरते थे वही बात हो गई.
ला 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 ला
ला ला.
ल घेतला आपण. लवर ना गाणं म्हणा, चला कमॉन.
ए गोरी.
ए हा कमॉन, म्हण म्हण की
म्हणा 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 म्हणा.
पुढं काय मला माहिती
म्हणा की, आम्ही आहे की साथीला. कमॉन कमॉन, म्हणा की.
म्हणा ना. लाल लाल होटो
लाल लाल दुपट्टे वाली तेरा नाम.
लाल लाल होठों पे गोरी किसका नाम है, दिल का काय रे?
गोरी किसका नाम है? म्हणा ना, मला काय माहिती.
अहो म्हणा की.
जाऊ दे,
काय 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 होतं ते?
लाल लाल
दुसरं दुसरं गाणं.
लाल लाल.
होठों पे गोरी किसका नाम है?
हा हा पुढे.
हो हो, एवढंच एकच कडवं आम्हाला येतं.
दुसरं आहे ना, लाल लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता.
नाम तो बता.
टडँग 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 टेडँग टेडँग
काले नाम तो बता,
खाली बसा ना.
टेडँग टेडँग
बता, तेरा नाम तो बता.
Music द्यायला लागतं की नाही मग? Music वाला आहे.
तेरा नाम तो बता,
तेरा नाम
व्हिडिओ मध्ये घ्यायला येते, खाली बसा.
ओय होय ओय य.
ओए होए.
य यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो
बासरी,
कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी,
कान वाजवी बासरी. र र.
रुक रुक रुक, अरे बाबा रुक, ओ my darling
दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा तेरा वल्ला वल्ला नखरे तेरे
तू बाई तू फुगडी तू, लपलास पाय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
हा? काय झालं?
सच्ची कहानी तुमको सुनाने आए.
गाणं येत नाही, शाळेत वाजवू दे.
हमको तरसाए, ऐसा कोई
साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो,
प्यास दिल की बुझा जाए, नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए,
हमको तरसाए.
रुपेरी वाळूत माडांच्या मनात येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ येना, प्रीतीत येना, जवळ येना. न.
नैनों में सपना,
सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, ये सजना पे दिल आ गया, सजना पे दिल आ गया.
य.
ये हम नहीं
चहा कोणाला घ्यायचा? चहा, चहा, चहा इकडं, चहा इकडं, चहा इकडं, चहा घ्या. एकच कप घ्या. तुम्हाला चहा?
आपण दोघंच पेणार.
हा, चहा अजून एक घ्या.
नहीं सकते तुम्हारे सिवा.
चहा किती प्याल त्याला पण जाईल.
मला पण पाहिजे.
गेला वाटते.
तुला घ्यायचंय? हो काका, काका एक चहा घ्या इकडे. एक घेऊन या.
मेरा दिल
काय काय
तो
ताल से ताल
ताल मिला,
हो,
ताल से ताल मिला, दिल बेचैन है, रस्ते पे नैन है, जिंदड़ी बेहाल है, सुर है ना ताल है, आजा सवरिया आ आ आ आ, ताल से ताल मिला, ताल से ताल मिला.
ल
पशु कशाशी वाढला, भक्तिविना पशु कशाशी वाढला, सटविने नेला कैसा नाही. काय माय गेली होती भूतापाशी, हरी नये मुखाशी अरे मुडा. अनेक यातना यम करवील, अनेक यातना यम करवील, कोण सोडविल तेथे तुझला. काय माय गेली होती भूतापाशी, हरी नाही मुखाशी अरे मुडा. एका जनार्दनी सांगता हे तोंडे, एका जनार्दनी सांगता हे तोंडे, हरी नाही मुखाशी अरे मुडा.
जनार्दन इकडे आहे. ते जालिंदर आहे. जालिंदर आहे का?
काय माय गेली होती भूतापाशी, हरी नाही मुखाशी अरे मुडा.
असू दे, आपण शॉर्टकट मिळू.
भत सुटलं आपलं.
ए, चलो परा, चलो परा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ए, आवाज कर की. हे मध्ये नको येत. टाळ्या वाजवा सगळे. ए, त्यांना नाचू दे की, थांब. जाऊ द्या, थांबू दे.
मस्त अंगुरी रात प्याली, मदनाची रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा, गुलजार लाल देखणी, नखरे चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं, घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा, प्रीतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद फिरवा. मला प्रीतीच्या.
भाऊजीला घ्या ना, भाऊजी घ्या, भाऊजी घ्या.
बोला बोला काहीतरी बोला.
सो गाईज आहे ना, रात्रीचे तीन वाजलेत आता, तरी पण आम्ही सगळे जागे, म्हणजे बरेच जण जागे, तिकडे मागे इकडे पलीकडे, तर आम्ही पण जागे. निशम वगैरे आर्या सगळे झोपलेत, निशांत, तर सगळीकडे शांत शांत आहे. <laughs> आणि तरी पण आम्ही म्हणजे जागे आहे. आता झोपायचा विचार आहे, पण बघूया काय ठरतंय, सांगते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे पुढे. भेटूया परत. Good morning. तर आम्ही ना खूप उशिरा झोपलो रात्री, त्याच्यामुळे माझा चेहरा असा झालाय. तर आहे ना मस्त इथे आम्ही उठल्या उठल्या टेंटमधून बाहेर असं सनराईज इथे दिसतोय मस्तपैकी. कुठे गेला सन, कुठे गेला?
तर हां दिसतोय, तर मस्त दिसतोय सनराईज. तर निशा म्हणते झोपले होते रात्री लवकर, पण ते काय उठले नाही आहेत अजून. तर ही बाकीची जी मुलं आहेत ना ती क्रिकेट खेळतात इथे. आणि ह्या सगळ्या कचऱ्याकडे ना इग्नोर करा, कारण तो सगळा झालेला आहे आता कचरा. काल जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा तो अजिबात नव्हता. आणि इकडे जी पाणी आहे ना तलावातलं ते पण असं खूप मंद हे होतंय, वाहतंय. तर भेटूया परत थोड्या वेळाने. हाय निशू, गुड मॉर्निंग. तू म्हण गुड मॉर्निंग. नाही मूड नाही आहे निशामचा. ये बाहेर, चल चल चलो ये बाहेर. सन बघ कुठे आहे, सन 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 कुठे दिसतोय का तुला? नाही बघायचा? इकडे बघ की समोर, हा बघ समोर, इकडे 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 समोर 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 समोर, तिकडे तिकडे तिकडे. नाही
थ्री स्टार्ट. गेला ना, तीन वेळाच गेला
अजून एकदा, अजून एकदा. काय तुमचा डुबतोय.
परत. हा हा चपटा घेतो मी, बघून बघायचं रुद्र, असं करायचं असं करायचं. आणि ते मारताना का नाही असं नाही मारायचं, असं इकडं बघ, असं कडकडने मारायचं बघ.
हा हा
हा
हो डु डुबतोय निशाम त्यांचा.
ए दगड टाकू नका, दगड टाकू नका, बारीक घ्यायचं, बारीक असं आहे ना, त्याच्यावरून गेलं पाहिजे पाण्यावरून. ए एवढा मोठा असतो का निशाण, छोटा छोटा असते रे, असं प्लेट गत असते.
अरे सर्कल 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 त्याच्यामध्ये या.
अहो इथे आहे नागिन तुमची.
नागोबा आहे, नागोबा. भाऊ नाही.